Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
दोडामार्ग तालुक्यातील तिलारी खोऱ्यात हत्तींकडून नुकसानीचं सत्र सुरूच आहे. हत्तींचा बंदोबस्त करा अशी वारंवार मागणी करूनही वनविभाग दखल घेत नसल्यानं तालुक्यातील सरपंच संघटना आक्रमक झाली आहे. तातडीने कर्नाटक येथील खानापूर धर्तीवर हत्ती पकड मोहीम राबवावी अशी मागणी वनक्षेत्रपाल दोडामार्ग यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. कर्नाटक येथील खानापूर भागात जी हत्ती पकड मोहीम राबवली आणि यशस्वीपणे पूर्ण झाली ती मोहीम कशी राबवली, मग दोडामार्ग तालुक्यात का नाही, याबाबत पंधरा दिवसात माहिती द्या अशी मागणी सरपंच संघटनेनं वनविभागाकडे केली आहे. यावेळी सरपंच संघटना जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस, तेजस देसाई, संतोष मोर्ये, समीर देसाई, अनिल शेटकर, बळीराम शेटिये, संजना धुमास्कर आदी उपस्थित होते.
गेली अनेक वर्ष हत्ती पोक पकड मोहीम राबवण्यासाठी ग्रामस्थ तसेच सरपंच सेवा संघाची मागणी आम्ही लावून धरलेली होती, मात्र कुठल्याही प्रकारची उपाययोजना या ठिकाणी झालेली नाही. कर्नाटकमध्ये या ठिकाणी हत्ती पकड मोहीम राबवून ती यशस्वी मोहीम झालेली आहे. अशाच पद्धतीने आपल्या महाराष्ट्रामध्ये आपला जो सिंधुदुर्ग जिल्हा आहे त्याचकरून प्राधान्याने दोडामार्गमध्ये जे हत्तींचा वावर आहे यावर सर शासनाने पकड मोहीम राबवण्यासंदर्भात चुकीच्या पद्धतीने आपल्याला माहिती दिलेली होती. परंतु आज कर्नाटकमध्ये खानापूर या ठिकाणी हत्ती पकड मोहीम राबवून त्या ठिकाणी हत्तीवर प्रतिबंध केलेला आहे आणि ते यशस्वीसुद्धा झालेलं आहे. आपल्याला शासनाकडून माहिती दे देण्यात येते की अशा प्रकारची पकड मोहीम आपण राबवू शकत नाही, त्यामध्ये याचिका दाखल झालेल्या आहेत, कुठल्याही प्रकारची मान्यता त्याला नाही. परंतु आपला कर्नाटकमध्ये असलेला खानापूरसुद्धा हे सुद्धा आपल्या भारत देशामध्ये सु येतं आणि असे त्या ठिकाणी जर राबवू शकतात, केंद्र शासनामार्फत जर त्या ठिकाणी ती मोहीम राबवू शकतात तर या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये का नाही, प्राधान्याने दोडामार्ग तालुक्यामध्ये ती का राबवली जात नाही, याचं उत्तर आम्ही ह्याच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे मागत आहोत. फॉरेस्ट डिपार्टमेंटने येत्या पंधरा दिवसामध्ये या सर्व गोष्टींची माहिती या आपल्या दोडामार्ग तालुक्यातील सरपंचांना आणि प्राधान्याने शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावी अशा प्रकारचं निवेदन आम्ही आज या ठिकाणी वनक्षेत्रपाल दोडामार्ग यांना दिलेलं आहे. त्यांनी येत्या पंधरा दिवसामध्ये ही माहिती आम्हाला उपलब्ध करून द्यावी आणि पकड मोहीम राबवण्यासंदर्भात योग्य ती उपाययोजना करावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी केलेली आहे. निश्चित स्वरूपामध्ये आज सुदैवाने केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा एक एकाच पक्षाचं सरकार, भाजपचं सरकार आहे आणि त्या सरकारने या ठिकाणी यशस्वी मोहीम ही राबवून या ठिकाणी शेतकऱ्यांचं होणारं नुकसान, त्यांचे होणारे हाल, त्यांना त्यांची होणारी जी फरफट आहे ही थांबवावी अशी मी या ठिकाणी त्यांना निवे निवेदनाद्वारे विनंती केलेली आहे.
गेली अनेक वर्षे दोडामार्ग तालुक्याला भेडसावणारं प्रामुख्याने जी समस्या आहे ती हत्ती समस्या आहे. आणि आप आमचे जे शेतकरी आहेत, येथील दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी आहेत, विशेषतः आम्ही आमचा हेवाळे, बांबर्डे, घाटिवडे, मोर्ले, केर या भागामध्ये हत्तीचा जो प्रादुर्भाव आहे तो मोठ्या प्रमाणात इथे आढळून येतो. आणि आमच्या शेतकऱ्यांनी अनेक इथे आप आपल्या वन विभागाच्या समोर असतील किंवा सावंतवाडी वन विभागाच्या समोर अनेक आंदोलने केली, पण त्या आंदोलनातून आजपर्यंत कोणतीही गोष्ट या साध्य झालेली नाही. तर आमची अशी मागणी आहे, शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की गेल्या काही दिवसापासून आपल्या इकडच्या वृत्तपत्रामध्ये खानापूरमध्ये जी हत्ती पकड मोहीम जी राबवलेली आहे त्या हत्ती पकड मोहीम आमच्याकडे पण इथे राबवावी असं आमच्या शेतकऱ्यांचं एक म्हणणं आहे. आणि केंद्र सरकारचं किंवा आमचे जे इकडचे जे फॉरेस्टचे जे अधिकारी आहेत किंवा कर्मचारी आहेत ते आम्हाला सांगतायत की बाबा हत्ती पकड मोहीम वरून केंद्रातून त्याला कुठेतरी निर्बंध आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे हत्ती पकड मोहीम होऊ शकत नाही. काहीतरी चुकीची माहिती देऊन आमचे हे अधिकारी इथे टाळटाळ करत आहेत. तर येथील आमचे जे आम आमदार आहेत, आमचे खासदार आहेत, या आमदारांनी, सत्तेतले आमदार आहेत, सत्तेतले खासदार आहेत, यांनी हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत अशी आमची शेतकऱ्यांची भावना आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.